आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
Panchavati college of management and computer science महाविद्यालय एन एस एसच्या वतीनं साडेतीनशे विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथा, पराक्रम, बुद्धी, कौशल्य या जीवनपटावर आधारित छावा चित्रपटाचा शो मोफत दाखविण्यात आला. हा चित्रपट विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असल्याकारणानं आणि इतिहासाची ओळख म्हणून या चित्रपटाचे दोन दिवसीय शो दाखविण्यात आले. या प्रसंगी महात्मा गांधी विद्याप्रसारक पंचवटी महाविद्यालयाचे चेअरमन अपूर्वा हिरे हे उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना देखील हा चित्रपट मोफत पाहता यावा म्हणून Panchavati college of management computer सायन्सच्या एन एस एसच्या वतीनं विद्यार्थ्यांना हा चित्रपट मोफत दाखविण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी चित्रपट बघून आनंद व्यक्त केला.
तलवार दुश्मनों पर ऐसी टूटनी चाहिए जैसे भगवान श्री कृष्ण का सुदर्शन चक्र. शाबाश!
आप तो हमें शंभू कहिए है अमीर मामा, शंभू सुनने के लिए कान तरस गए.
राजे,
बताइए भाई जी.
कर्नाटक के यशवंत जी, कोकण के संपत जी, अमरावती के सदानंद जी, गोवा के परशुराम जी, कुडाल के विनायक जी, एक एक करके औरंग के जाल में फंस रहे और स्वराज्य का साथ छोड़ रहे राजे.
औरंग इस समय कहाँ है?
वो अकलूज में अपना डेरा जमाए बैठा हुआ है.
मुगलों के बीच एक खबर फैला.
आज या ठिकाणी Panchavati College of Management and Computer Science या महाविद्यालयाच्या एन एस एसच्या वतीनं छावा या चित्रपटाचा शो हा विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेला आहे. काल आणि आज असं दोन दिवस मिळून साधारणतः साडेतीनशे विद्यार्थ्यांना एन एस एसच्या वतीनं हा एक सामाजिक उपक्रम, ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची एक गौरवशाली परंपरा आणि संभाजी महाराजांचं बलिदान, संभाजी महाराजांचं त्याग हे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं, संभाजी महाराजांचं चरित्र हे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं या उद्देशानं या शोचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलं आहे. जे खऱ्या अर्थानं महापालिकेचे किंवा आता रचना ट्रस्टचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, अशा अनेक ठिकाणचे विद्यार्थी आहेत ज्यांना खऱ्या अर्थानं हा चित्रपट बघणं शक्य नव्हतं. अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनं या ठिकाणी या चित्रपटाचं आयोजन केलं आहे. एक अतिशय चांगल्या आयोजनाबद्दल मी एन एस एसच्या सगळ्या व्हॉलंटियर्सचं, टीमचं, टोटल सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा देतो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.